की मराठा साम्राज्य संपेल आता, औरंगजेबालाही कदाचित तेच वाटत होतं, पण औरंगजेबाची अपेक्षाभंग करणारी एक घटना घडली, ती म्हणजे महाराणी ताराबाई ह्या अचानकपणे अशापणे उसळल्या की त्यांनी मराठा साम्राज्य जे बुडत होतं, तळाला जात होतं, ते इतकं वर आणलं की त्यानंतर ते अटकेपार पोचलं. तर याचं तुम्ही ताराराणींचं जे स्वरूप आहे ते कसं सांगाल?
महाराणी ताराबाई ह्या एका महापराक्रमी सेनापतींच्या कन्या होत्या.
बरोबर.
हंबीरराव मोहितेंच्या त्या कन्या. त्यांनी लहानपणापासूनच हे सगळं युद्ध संचलन कसं चालतंय, राज्यकारभार कसा चालतोय ते बघितलेलं होतं, कारण त्या घरातच त्यांच्या सगळं ते होतं. त्यांचा विवाह झाला शिवपुत्र राजाराम महाराजांच्या बरोबर आणि राजाराम महाराजांच्या बरोबर विवाह झाल्यानंतर त्या रायगडावरच होत्या. त्यांनी शिवाजी महाराजांचं सुद्धा लहानपणी जे काय सगळं कर्तृत्व आहे ते बघितलं, त्यांच्या घराण्यातच ते सगळं असल्यामुळं, आणि त्यांच्यामध्ये ते सगळं गुण आलेले होते. हे नंतरच्या त्यांचं ज्यावेळेला इतिहास पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं की महाराणी ताराबाईंचे अनेक पैलू आहेत.
बरोबर.
पहिला पैलू आहे की राज्याची, जरी स्वराज्याचं त्यांच्याकडे ते वारसा आला असला तरी त्यांनी एका राज्याची, करवीर राज्याच्या संस्थापिका आहेत त्या.
बरोबर.
म्हणजे एक महिला अशी आहे की जिनं राज्य स्थापन केलं, अशी त्या महिला आहेत.
हम्म.
दुसरं, महाराणी ताराबाईंनी नुसतं मसनदीवर बसून राज्यकारभार नाही केला, त्या स्वतः वॉर फ्रंटवर असायच्या.
हम्म. बरोबर.
त्याची दोन तीन दोन तीन उदाहरणं फक्त मी तुम्हाला सांगतो.
हम्म.
राजाराम महाराज रायगडावरून सुटले, <clears throat> प्रतापगडावर आले, प्रतापगडावरून पन्हाळ्याला आले, पन्हाळ्यावरून जिंजीला गेले.
बरोबर.
आणि जिंजीचा त्यांचा प्रवास इतका धोक्याचा होता की ते कुटुंब कबीला घेऊन जाऊ शकत नव्हते.
हम्म.
म्हणजे महाराणी ताराबाई असतील, राजसबाई असतील, हे त्यांच्या ज्या पत्नी होत्या अंबिकाबाई, यांना ते घेऊन जाऊ शकत नव्हते. म्हणून त्यांनी त्यांना पन्हाळा आणि नंतर विशाळगडावर ठेवलं.
हम्म.
आणि राजाराम महाराज गेल्यानंतर <clears throat> काही महिन्यानं महाराणी ताराबाई साहेब, म्हणजे राजाराम महाराज इथून तिकडे त्या प्रवासात होते, जिंजीला पोहोचत होते, आणि इथला सगळा कारभार हा त्यावेळेला आईसाहेब महाराज म्हणजे ताराबाई साहेबांच्या, त्यांचं वय खूप लहान होतं पण त्यांच्या सूचनेनं, त्यांच्या आज्ञेनं चालत होता, त्याचे पुरावे इतिहासात आहेत.
हम्म. अच्छा.
दुसरी गोष्ट, इथून जसा राजाराम महाराजांनी जीवावरचा प्रवास केला दीड हजार किलोमीटरचा शत्रूच्या प्रदेशातनं, तसा महाराणी ताराबाईंनी सुद्धा प्रवास केला.
हम्म. बर.
आणि त्यांचा प्रवास राजाराम महाराजांच्या पेक्षा जास्त धोक्याचा होता.
बर.
म्हणजे मराठ्यांच्या इतिहासात दोन तीन प्रवास खूप गाजलेत. एक शिवाजी महाराजांचा आग्र्यावरूनची सुटका, दुसरं राजाराम महाराजांचं पणा रायगडावरून ते जिंजीपर्यंतचं जाणं, आणि तिसरा प्रवास जो आहे तो महाराणी ताराबाईंचा आहे.
हम्म.
महाराणी ताराबाई विशाळगडावरून खाली कोकणात बंदरात गेले राजापूरच्या.
अच्छा.
तिथं त्या तांदूळ वाहण्याची जी जहाजं असायची त्यावेळेला तांदळाचा व्यापार चालायचा, त्या जहाजात बसून त्या बसरूरपर्यंत गेलेत.
अच्छा.
आणि होणावर बसनू बसनूर वगैरे आहेत ना गावं ही समुद्रकिनारी, त्या बंदरात उतरल्या आणि तिथून घनदाट जंगलाचा सगळा परिसर आहे जिंजीपर्यंतचा.
होय होय.
त्या घनदाट जंगलातनं त्यांनी घोड्यावरनं प्रवास केला आणि मग त्या जिंजीला जाऊन पोहोचल्या राजाराम महाराजांच्या पाशी.
अच्छा. हम्म हम्म हम्म.
आणि तिथून परत येताना सुद्धा जिंजीत आठ वर्ष तिथं राहिलेत. राजाराम महाराजांच्या या सगळ्या कारभारामध्ये त्यांचा सहभाग असायचा, त्या स्वतः जातीने लक्ष द्यायच्या.
हम्म हम्म.
आणि तिथून ज्यावेळेला जिंजी परत जुल्फिकार खानाने जिंकून घ्यायचं परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेला सुद्धा तिथून त्या त्या वेड्यातून निसटून परत इकडं स्वराज्यात त्या आल्या.
हम्म.
आणि इथं आल्यानंतर आपल्याला माहित आहे की रा औरंगजेबानं स्वतःच पूर्ण ताकदीनिशी आक्रमण केलेलं होतं.
बरोबर. होय होय.
राजाराम महाराज आले आणि मला वाटतं सोळाशे अठ्ठ्याण्णवला ते आले आणि सतराशे नव्याण्णवला त्यांचं सतराशे नव्याण्णव सतराशेला त्यांचं निधन झालं सिंहगडावर.
हम्म.
आणि त्यानंतर औरंगजेबाला वाटलं की आता कोणच राहिलं नाही, शत्रूच राहिला नाही.
हम्म.
कारण भोसले कुळामध्ये सुद्धा ताराबाईचा मुलगा लहान होता,
हम्म.
शाहू महाराज जे होते ते त्याच्याच कैदेत होते औरंगजेबाच्या.
बरोबर.
त्यामुळे त्याला असं वाटलं की आता कोणच आपल्याला राहिलं नाही. आणि अशी परिस्थिती असताना त्यानं मराठ्यांचं बळ हे त्यांच्या किल्ल्यात आहे, दुर्गामध्ये आहे, आणि म्हणून आपण जिहाद पुकारला.
हम्म.
आणि हे सगळे जे काही दुर्ग आहेत, जेवढे मोजके दुर्ग मराठ्यांच्या ताब्यात राहिले होते, पन्हाळा, विशाळगड, जरी त्यांना जिंकला असला तरी परत आपण घेतला होता पन्हाळा, विशाळगडचा किल्ला असेल, रांगण्याचा किल्ला असेल, राजगड असेल, तोरणा असेल, सिंहगड असेल, हे जे प्रतापगड असेल, असे मोक्याचे दुर्ग हे जिंकून घ्यायचे आणि मराठ्यांचं राज्य स्वराज्य शिवाजी महाराजांनी निर्माण केले हे धुळीस मिळवायचं आणि दिल्लीला परत जायचं असा त्याने विचार केला.
हम्म. बरोबर. हम्म.
कारण जवळजवळ तब्बल तोपर्यंत सतराशे पर्यंत वीस वर्ष तो या महाराष्ट्राच्या भूमीत होता.
बरोबर.
पहिल्यांदा संभाजी महाराज, नंतर राजाराम महाराज, असं ते त्यांनी झुंजवलं त्याला.
हम्म.
आणि त्याला वाटलं की आता कोणच राहिलं नाही. आणि एक वीस पंचवीस वर्षाची विधवा बाई, त्या ताराबाईंचं वय, महाराणी ताराबाईंचं वय हे फक्त चोवीस पंचवीस वर्षाचं होतं.
बरोबर.
आणि त्यांचा मृत्यू साल आपल्याला माहीत असल्यामुळं त्यांचं जन्माचं साल आपण सांगू शकतो, तारीख मिळालेली नाही पण साल सांगू शकतोय. त्यावरून त्या ते एकसष्टला वारल्या, सतराशे एकसष्टला.
हम्म.
त्यांचा जन्म सोळाशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरच्या दरम्यान, त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर शिवराज्याभिषेकाच्या दरम्यानचा त्यांचा जन्म आहे.
बर.
तर हे आपण सांगू शकतोय. तर त्यानुसार त्यांचं वय सतराशे मध्ये हे चोवीस वर्षाचं येते.
हम्म.
आणि ही चोवीस वर्षाची विधवाबाई आपला आता काय करू शकते असं त्याला वाटलं. पण महाराणी ताराबाईंनी सैन्य संचलनाचं काम आपल्या हातात घेतलं.
अच्छा.
त्यावेळेला स्वराज्याला हे धनाजी धनसिंगराव जाधव म्हणजे धनाजी जाधव हे सेनापती होते, पण त्या सगळं बाकीचे जे काही मंडळी होती, रामचंद्र पंत अमात्य असतील, परशुराम पंत प्रतिनिधी असतील किंवा तिकडे शंकराजी नारायण असतील आणि त्यांच्या हाताखालचं जे मोठं म्हणजे सैन्य राजाराम महाराजांनी तयार केलेलं होतं, माणसं जोडलेली होती, ही सगळी ताराबाईंनी परत एकत्रकरण केलं त्यांचं आणि त्यांनी स्वतः औरंगजेबासंग लढा पुकारला.
हम्म. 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 बरोबर.
ताराबाईंची त्यावेळची पत्र आहेत उपलब्ध आपल्याकडं.
अच्छा.
ताराबाई म्हणतात की औरंगजेबास तरी ठेचका द्यावा ऐसे आमच्या मनात फार आहे. ज्या औरंगजेबाला ठेचका द्यायचा आहे, औरंगजेबाला ठेचून काढायचं असं आमच्या मनात आहे.
हम्म. बरोबर.
एक चोवीस वर्षाची विधवाबाई, पाठीमागं काहीच सपोर्ट नाही, अशी जी मजबूत ताकदीनं उभी राहिली आणि म्हणून औरंगजेबालाच या भूमीत गाड गाडलं गाडलं गेला.
हम्म.
औरंगजेब जो गाडला गेला या भूमीत, तर त्याचं कारण महाराणी ताराबाई आहे.
बरोबर. बरोबर.
महाराणी ताराबाईंनी काय केलं, औरंगजेबानं जिहाद पुकारला. पहिला त्यानं स्वतः औरंगजेब किल्ल्याच्या खाली येऊन बसायला लागला. लाख, दीड लाख, दोन लाखाच्या त्याच्या फौजा असायच्या.
बरोबर.
एवढे एवढेसे आपले लहानसे किल्ले. वसंतगडचा किल्ला तळबीड जवळचा आपल्याला माहित आहे, कराड जवळचा, त्याच्यावर पहिल्यांदा त्याने अटॅक केला.
हम्म.
एका महिन्यात त्यानं तो किल्ला जिंकून घेतला. त्याचं नाव त्यानं ठेवलं किलिदा फतह.
हम्म. हम्म.
मग तो पुन्हा आला, त्यानं मग सातारचा किल्ला जिंकला. त्याला खूप त्याच्यामध्ये हाल सहन करावे, आपल्याला माहित आहे प्रयागजी प्रभू, सुभाषजी लवांगरे ही त्यावेळेला किल्लेदार होते.
बरोबर. होय.
आणि मग तो जो पराक्रम आहे साताऱ्याच्या किल्ल्याचा आणि ते खूप रोमहर्षक सगळ्या लढाई आहेत.
बरोबर.
त्याच वेळेला मराठ्यांनी औरंगजेबाच्या सैन्यावर अग्निबाण सुद्धा सोडलेले होते.
होय.
त्याला हुक्का अतिशी म्हणतात. म्हणजे किती पुढचं आपलं सैन्य ताकदीचं होतं, म्हणजे शस्त्र किती ऍडव्हान्स होती बघा, की औरंगजेब वेढा घालून बसायचा. औरंगजेबाचं जे काय तोफखाना दल होतं ते खूप मजबूत होतं.
हम्म. हम्म.
म्हणजे जगात चांगल्या तोफा जर कुणाकडे असेल त्यांच्याकडे होत्या, मोठ्या मारक क्षमतेच्या तोफा होत्या.
बरोबर.
शेरदहान, बेमुरवत अशी त्यांची मोठ्या मोठ्या तोफांची ती नावं सुद्धा तशीच होती.
हम्म.
आणि त्या तोफांच्या पुढं आपले किल्ले ठामपणे राहिले.
हम्म.
मोठे मोठे दमदमे उभा करायची त्याच्याकडे एक टेक्निक होती.
अच्छा.
उत्तरेकडची किल्ले घेण्याची जी टेक्निक होती मुघलांची ती खूप वेगळी टेक्निक होती. मोठे दमदमे उभा करायचे, किल्ल्यांच्या उंचीचे बुरुज, लाकडी बुरुज तयार करायचे, त्याला दमदमा म्हणायचे. ते ते लाकडी बुरुज सुद्धा ते तयार करायचं, औरंगजेबाचं सैन्य तयार करायचं.
हम्म.
लांबच्या लांब अक्षरशः किलोमीटरच्या किलोमीटर सुरुंग खणून किल्ल्यांच्या म्हणजे खंदक खणायचा तो, आणि किल्ल्यांच्या पायथ्यापर्यंत जायचं आणि बुरुजाच्या खाली मोठे मोठे सुरुंगाचे स्फोट करून ते उडवून लावायचं.
बरोबर.
अशी त्याच्याकडे टेक्नॉलॉजी, दुर्ग घेण्याची टेक्नॉलॉजी त्याच्याकडे खूप होती. आणि त्याचं सैन्य, त्याच्याकडे फतेउल्ला खान म्हणून जे होता तो होता, हे तो एक्सपर्ट होता हे सगळे दमदमे बांधणे आणि ह्याच्याकडे.
हम्म.
तरबियत खान बहादूर म्हणजे त्याचा मीर आतिश होता, म्हणजे तोफखान्याचा प्रमुख. तो तोफाच्या डिप्लॉयमेंटमध्ये आणि तोफांच्या मार्गीमध्ये एक्सपर्ट होता.
आणि ही जगविख्यात आहेत ही सगळी माणसं, ही बाहेरनं आलेली आहेत. उझबेक आहेत, कोण उझबेक आहेत, कोण पठाण आहेत, कोण इराणमधनं आलेले आहेत. म्हणजे चांगले जगामधले सर्वोत्तम सेनापती औरंगजेबनं स्वतःच्या सैन्यात त्यावेळेला घेतलेले होते. म्हणजे पहिल्यापासून होते पण त्यावेळेला घेतलेले होते.
बरोबर.
आणि ट्रेन झालेले होते, इतक्या वर्षाच्या लढाईनं ट्रेन सगळे ते सोल्जर्स, जनरल्स त्याचे सगळे ट्रेन होते. आणि अशा सगळ्या ह्यांना ताराबाईंनी युद्ध नेतृत्व करून हरवलं. एक एक किल्ला मराठ्यांचा त्यावेळेला सहा सहा महिने, सात सात महिने, वर्ष वर्षभर लढला.
बरोबर.
लहान लहान किल्ले म्हणजे रामशेजचा लढा आपल्याला माहित आहे, रामशेज एवढेच लहान लहान किल्ले हे एक एक वर्ष वर्षभर लढलेत.
बरोबर.
ताराबाईंनी त्यावेळेला एक युद्धनीती आखली की औरंगजेबाचा वेढा पडला की पावसाळ्याच्या तोंडापर्यंत किल्ला झुंजवायचा.
बरोबर.
आणि किल्ल्यातली रसद संग्रह साठा ज्या वेळेला संपत, म्हणजे दारुगोळा संपायला लागलं, तोफांसाठीची दारू ती संपायला लागली, तोफगोळे संपायला लागले, खाण्याची जी रसद संपायला आली की मग आपण करायचं काय की किल्ला औरंगजेबाला द्यायचा.
हम्म.
पण देताना तसा द्यायचा नाही, म्हणजे औरंगजेबाचं जेवढं होता होईल तेवढं.
बरोबर.
एक विशाळगडचं उदाहरण फक्त मी तुम्हाला सांगतो.
हम्म.
आणि सगळ्याच किल्ल्यांवरचा म्हणजे वसंतगडचा असेल, साताऱ्याचा किल्ला असेल, राजगड असेल, तोरणा फक्त त्यानं जिंकून घेतला.
अच्छा.
तोरण्यासारखा किल्ला फक्त त्यानं जिंकून घेतला, औरंगजेबाच्या सैन्याला जिंकता आला.
हम्म हम्म.
आपला सिंहगड असेल किंवा इकडचा आपला पन्हाळगड असेल, तर खूप किल्ल्याच्या अशा रोमहर्षक लढाई आहेत. त्या औरंगजेबाचा जो सात वर्षाचा जो स्पॅन आहे, सतराशे ते सतराशे सात, तो मराठ्यांच्या किल्ल्यावर डोकं फोडण्यात कसा गेला हा एक वेगळा इतिहास आहे.
हम्म. बरोबर.
पण एक तुम्हाला विशाळगडचं उदाहरण देतो.
हा.
पन्हाळाचा किल्ला त्यानं सतराशे मध्ये जिंकून घेतला आणि दुसऱ्या वर्षी त्यानं विशाळगडकडे मोहीम केली.
हम्म.
विशाळगड हा बंधारियाचा किल्ला, सह्याद्रीच्या हार्टमधला किल्ला.
हम्म.
महाराणी ताराबाई त्यावेळेला प्रतापगडावर होत्या आणि प्रतापगडावरून ते सैन्य संचलन करत होत्या.
अच्छा. अच्छा.
त्यांनी आपल्या सैनिकांना त्यावेळेला पत्र दिलेत, म्हणजे प्रतापजी साटम हे रानोजी घोरपडे होता त्यावेळेला, संताजी घोरपडेचा मुलगा, ह्यांना सांगितलं की तुम्ही औरंगजेबाला प्रतापगडकडे येऊन देऊ नका, विशाळगडाकडेच तुम्ही एंगेज ठेवा.
हम्म.
म्हणजे औरंगजेबाचं एक वर्ष त्याच्यात जायला पाहिजे.
बरोबर.
आणि खरोखर मराठ्यांनी तब्बल सहा ते सात महिने हा वेढा चालला. ते स्वतः औरंगजेबाचे शहाजादे कामबक्षी असतील, बेदार बख्त असेल, ते फतेउल्ला खान बहादर, ही सगळी मंडळी दमदमे रचायचीत, विशाळगड घेण्याचा प्रयत्न करायची, पण मराठी काय त्याला ते घेऊन देत नव्हते.
हम्म. बरोबर.
आणि पावसाळ्याच्या तोंडावर ताराराणींचं जे काही धोरण ठरलेलं होतं की पावसाळ्याच्या तोंडावर विशाळगडचा किल्ला त्यावेळेला पंतप्रतिनिधी विशाळगडावर होते, त्यांनी ठरवलं की आता पावसाळा येतोय आणि आपण किल्ला आता द्यायचा.
हम्म. हम्म.
दोन लक्ष रुपये त्यावेळेला घेतले किल्ला द्यायला, एका किल्ल्याला.
अच्छा.
कारण एवढं ते सैन्य औरंगजेबाचं हैराण झालेलं होतं, कारण ते किल्ला त्यांना जिंकूच शकत नव्हते हे त्यांच्या लक्षात आलं होतं.
बरोबर.
बेदार बख्त त्यावेळेला होता काल दरवाजाकडे, विशाल दरवाजाच्या, विशाळगडाच्या.
हम्म हम्म.
आणि दोन लक्ष रुपये ते घेतले. नुसते पैसे घेतले नाहीत तर किल्ल्यावरची सगळी साधन सामुग्री सुद्धा सगळी ते घेऊन गेले.
सोबत.
तेवढंच नाही तर परत सांगितलं की आम्हाला आता जायचं आहे पण आमच्याकडे हे न्यायसाठी सामान नाही आहे. मग त्यामुळं गाढव घोडे जे काय खेचर बिचर लागतात ती सुद्धा औरंगजेबाकडनं घेतली.
हम्म.
आणि मग मराठी त्या किल्ल्यातनं बाहेर पडली, दोन लक्ष रुपये घेऊन बाहेर पडले.
अच्छा.
आणि ताराबाईंची ही रणनीती जी होती ती कशी यशस्वी झाली बघा. बरोबर सहा जूनला किल्ला औरंगजेबानं जिंकला तो. आणि औरंगजेब गेला तिथं मलिक रायांच्या दर्ग्यात तो नमाज पडला, खाली आला आणि त्यानं लगेच परतीचा प्रवास सुरू केला.
हम्म.
म्हणजे विशाळगडाच्या पायथ्यापासून गजापूरला तिची छावणी होती, विशाळगडाच्या पायथ्याचं थोडंसं अंतर आहे एक किलोमीटरचं, दीड किलोमीटर, तिथं छावणी होती.
हम्म. हा.
तर तिथून त्यानं प्रवास सुरू केला. हे वाठार नावाचं गाव जे आहे हे आपल्या आता हायवे एन एच फोरच्या शेजारचं, तिथंपर्यंत याला त्याला एकोणतीस दिवस लागले.
बरोबर. अच्छा.
हा प्रवास जो आहे औरंगजेबचा दोन तीन दिवसाचा प्रवास आला, त्याला एकोणतीस दिवस लागले. आणि मराठ्यांच्या सैन्यानं तर हैराण केलं छापेमारी करून, पण सगळ्यात जास्त त्याला त्रास कुठला झाला, मुसळधार पाऊस सह्याद्रीतला सुरू झाला.
हम्म.
आणि तिथली कडवी नदी असेल, ओढे हे नद्यांप्रमाणे मोठे फुगून वाहू लागले.
बरोबर.
कडवी नदी आहे तिथली, शाळी नदी आहे, या सगळ्या नद्या मोठ्या मोठ्या, कासारी नदी सुद्धा तिथंच तिथंच जाते खालच्या बाजूला.
बरोबर.
या नद्या मोठ्या मोठ्या फूग आली त्याला आणि औरंगजेबाच्या निम्म सैन्य ह्या पावसामध्ये नष्ट झालं, म्हणजे पावसात वाहून गेले. तो जो प्रवास आहे त्याच्या त्या प्रवासाची वर्णनं खाफी खाननं करून ठेवलेत.
हम्म हम्म हम्म.
तो स्वतः त्यावेळेला त्या ह्याच्यात होता, औरंगजेबाचा इतिहासकार साकी मुस्तेद खाननं करून ठेवलंय.
बर.
तारीखी दिलकुशाचा जो भीमसेन सक्सेना आहे त्यानं सुद्धा त्या प्रवासाची पान पान म्हणजे अशी दहा दहा पानं त्या प्रवासाची वर्णन आहेत सगळी.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये त्यांनी असे गमतीशीर गोष्टी लिहून ठेवल्यात. आपल्यासाठी आता गंमत आहे, त्यांच्यासाठी ते भयानक सगळं ते संकट होतं की हत्ती जे आहेत ते चिखलामध्ये, गाढव जसं चिखलात रुततंय तसं हत्ती आमचे चिखलात रुतलेले आहेत असं वर्णन आहे.
हा. हा.
औरंगजेबाच्या बरोबर औरंगजेबाचा तंबू म्हणजे आपल्याला माहिती आहे प्रचंड मोठं एक ते असं हे असायचं. त्या औरंगजेबाचा तंबू जीर्ण झाला, तानवा ताणायला लागला की ते फाटा लागला आणि त्याला गळा लागला. औरंगजेब सारखा बादशाह, शक्तिशाली सम्राटाला पावसात भिजत रात्र काढावे लागले.
हम्म.
त्याचे तंबू तंबूत गळा लागलं, अशा तंबूत त्याला राहावं लागलं, खायला अन्न मिळेना. त्याचबरोबर शाहू महाराज सुद्धा होते त्याच वेड्यात. शाहू म्हणजे ते घेऊनच फिरायचं शाहू महाराजांना, तर शाहू महाराज सुद्धा त्या वेड्यात होते, लहान होते त्या वेड्यात होते.
होय, बरोबर.
शाहू महाराजांना सुद्धा खायला काय अन्न मिळेना. ती एका बकरीत आलंय बघा ते की आपले जे ज्योताजी केसरकर जे होते, ते ज्योताजी केसरकर त्यावेळेला शाहू महाराजांच्या बरोबर होते.
हा. बरोबर.
आणि या मुसळधार पावसामध्ये सरपण नाही, एक वाळलं लाकूड मिळेना, आग पेटवायला नाही, खा अन्न शिजवून खाणार तरी काय लोक.
बरोबर.
शेवटी काकड्यावर भात शिजवून शाहू महाराजांना त्यांनी खायला घातला ज्योताजी केसरकरांनी.
हम्म.
आणि औरंगजेबाच्या सैन्याचं तर प्रचंड हाल झालं. एकोणतीस दिवसाचा प्रवास त्यांना एकोणतीस वर्षाचा वाटावा एवढा तो झाला प्रचंड.
भयानक.
आणि आपण म्हणतोय की सह्य सेनापती पाऊस सह्याद्रीतला आणि सेनापती सह्याद्रीनं औरंगजेबाचं इथं ईस तोपर्यंत पंच्याहत्तर टक्के सैन्य गिळून टाकलं.
हम्म. अच्छा.
हत्ती किती मेले, घोडे किती मेले त्याला तदातच नाही, माणसं किती मेली त्याला तदात नाही, सगळं त्याचं साहित्य अक्षरशः वाहून गेलं, भिजून नष्ट झालं.
बरोबर. हम्म.
आणि औरंगजेबाचा तो प्रवास हा मराठ्यांच्या इतिहासातला हा खूप मोठा विजय आहे आणि तो ताराबाईंनी स्वतःच्या सेनापतित्वाखाली घडवून आणलेला विजय आहे तो.
बरोबर.
एका बाजूला हे पाऊस आणि सह्याद्री त्रास देत होता आणि दुसऱ्या बाजूला ताराबाईंच्या जे सेनापती आणि सैन्य होतं सगळं, सरदार होते, ते छापे टाकून औरंगजेबाला त्रास द्यायचे.
बरोबर. हम्म हम्म. बरोबर.
म्हणजे रानोजी घोरपडे असतील किंवा हे प्रतापजी साटम वगैरे मी तुम्हाला नावं सांगितली, असे अनेक सेनापतींची नावं उपलब्ध आहेत.
होय होय.
त्यांनी तो त्रास दिला आणि हा प्रवास हा इतका लक्षात राहिला मराठ्यांच्या सुद्धा आणि मुघलांच्या सुद्धा. त्यानंतर औरंगजेब कधीच सह्याद्रीच्या कोरच्या किल्ल्यामध्ये गेला नाही, म्हणजे तो प्रतापगडच्या नादाला कधी लागला नाही, तो रांगण्याच्या नादाला लागला नाही, बंधारियाच्या किल्ल्यांच्या नादाला तो लागला नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
औरंगजेब बाहेर बाहेरचेच किल्ले घ्यायची त्यानं मोहीम सुरू केली आणि हा प्रवास इतका सुप्रसिद्ध झाला, औरंगजेबाचं ही लढाई इतकी सुप्रसिद्ध झाली की त्याचे रिफ्लेक्शन्स मला अभ्यास करताना दुसऱ्या बाजीरावच्या काळातल्या साधारण सतराशे बत्तीसच्या एका पत्रात मिळाले, तीस बत्तीसच्या पत्रात, बत्तीसच असेल तर बाजीराव पहिला बाजीराव सॉरी पहिला बाजीराव हा जंजिरेकर सिद्ध्यावर मोहीम करायला गेला होता.
बर.
शाहू महाराजांनी त्याला सांगितलं तिथं मोहीम करायची म्हणून, आणि ते जंजिरा आणि तो सगळा परिसर रायगड वगैरे सगळा जिंकून घेतला बघा, ती मोहीम ती.
हम्म हम्म. बरोबर.
आणि बाजीरावला रसडीचा तुटडा पडायला लागला, कमी पडायला लागला.
बरोबर.
तर बाजीरावनी शाहू महाराजांना सांगितले, पत्र दिलेलं पत्र उपलब्ध आहे, त्याच्यात त्यानं असं वाक्य वापरलंय की विशाळगडी जैसी पाचशेची हागवण झाली तैसी आमची होईल.
हम्म. हम्म.
म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की विशाळगडाची पा विशाळगडावर पाचशेला पाचशेचे सैन्याची आणि त्याची हागवण त्याला लागलेली होती, एवढं पराक्रम त्यावेळेला झालेला होता.
हम्म.
तशी आमची व्हायची नसेल तर आम्हाला रसद पाठवा असं ते पत्र आहे.
बरोबर.
म्हणजे ती बघा सतराशेची लढाई बत्तीस वर्षानंतर बाजीरावला लक्षात होती.
अच्छा. उदाहरण दिलं जातं.
हा, ह्याचा अर्थ असा आहे की ती लढाई किती फेमस झालेली होती आणि किती तो ताकदीचा विषय झालेला होता मराठ्यांनी केलेला.
बरोबर. बरोबर.
असं अनेक गोष्टी महाराणी ताराबाईंच्या आपल्याला सांगता येतील की त्यांचं युद्ध संचलनाचे आहेत, त्यांचं प्रशासनावरच्या कमांडचे आहेत, पण दुर्दैवानं त्यांच्यावरची पुस्तकं खूप कमी आहेत.
बरोबर.
आता डॉक्टर पवार सरांचं एक पुस्तक येतं महाराणी ताराबाई, त्याच्यामध्ये सगळा विस्तृत इतिहास हा आलेला आहे.
बरोबर.
आणि परत एक महिला की जी औरंगजेबासंग लढली, त्याचं तिचं कर्तृत्व नव्यानं ह्या इतिहासाच्या क्षितिजावर येईल असं मला वाटतं.
बरोबर. बरोबर. नाही, आणि तुम्ही आता जे काही सांगितलं त्याच्यावरून खरंच आज पहिल्यांदा आम्हाला सुद्धा समजतंय की आपण फक्त म्हणतो की हा कालखंड एक होता की नाही, औरंगजेबाची जीत होत होत तो अचानक हरला कसा, तर तुम्ही आता हे जे सांगताय त्यावरून लक्षात येते, कारण का शाहू महाराज कैदेत असताना मराठ्यांना झुंजवत ठेवायला एक शक्ती गरजेची होती.
हम्म.
त्यांना एकत्र करण्यासाठी, मूठ बांधण्यासाठी कोणतरी हवं होतं. माझ्या मते ते काम ताराराणींनी एवढ्या प्रखरपणे केलं.
नेतृत्वच मराठ्यांचं ताराबाई होत्या.
बरोबर. आणि ते त्यांनी एवढं प्रखरपणे मांडलं.
आणि बघा, मध्ययुगातले मराठे एका महिलेला नेतृत्व देतात, मान्य करतात, आणि मोठे मोठे सेनापती महाराणी ताराबाईंचं नेतृत्व मान्य करतात.
बरोबर. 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 बरोबर.
ह्याच्यात त्या सगळ्या त्या त्या काळातल्या या समाजाचं, आपल्या पश्चिम घाटातला जो काय आपला सगळा किंवा महाराष्ट्रातला जो समाज आहे त्याचं सुद्धा मोठेपण आहे त्यांच्या मनातलं.
बरोबर. बरोबर. होय.
आणि नंतर आपण मग स्त्रियांना बुरक्यात ठेवायला लागलो आणि ह्या ज्या महिला होत्या छत्रपती घराण्यातील, या युद्ध संचलन करत होत्या, हे सुद्धा आपण त्यातनं घेतलं पाहिजे या सगळ्या इतिहासातून.
बरोबर. बरोबर. होय. बरोबर बरोबर. बरोबर. म्हणजे वेळेप्रसंगी आपल्या घरातल्या स्त्रियांनी सुद्धा काय योगदान दिलंय हे आता ह्या घटनेतून समजतं.